शिवडे उंब्रज, तालुका कराड येथे जिजामाता स्विमिंग पूल सेंटरच्या वतीनं विभागीय जलतरण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. मुलामुलींच्या विविध वयोगटातील 150 स्पर्धकांनी या जलतरण स्पर्धेत सहभाग नोंदवला. विजेत्या जलतरणपटूंना मेडल व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या हस्ते या स्पर्धांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उंब्रजचे माजी उपसरपंच अजित जाधव, शिवराज ढाब्याचे नामदेव थोरात तसेच राहुल पाटील, कराड लायन्स क्लबचे अध्यक्ष अरविंद शेवाळे, प्रवीण टेळे यांची प्रमुख उपस्थिती होती. उंब्रज येथे प्रथमच जिजामाता स्विमिंग सेंटरच्या माध्यमातून जलतरण स्पर्धांचा आनंद या परिसरातील मुलांना घेता आला. जिजामाता स्विमिंग पूलचे व्यवस्थापक किरण पवेकर, सहाय्यक व्यवस्थापक स्वप्नाली पवेकर, रेखा मालेकर, प्रशिक्षक ओंकार ढेरे, ओंकार भुईंगडे, सिद्धी पवेकर, समर्थ पवेकर, सातपुते यांनी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.
12 girls 50 meter breast, lane number 1, Swara Magdum, lane number 2, Sharayu Patne, lane number 3, Kasturi Sable, lane number 4, Tanveera Shaikh and lane number 5, Asavari More. तयार राहायचं आहे. प्रथम क्रमांक आहे आराध्या मोरे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी जलतरण स्पर्धा संपन्न होत आहे. खूपच चांगल्या पद्धतीचं चेअरअप या ठिकाणी सर्व पालकांकडून.